नमस्कार आणि रामराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीक आहात? मला असं वाटतं की नक्कीच ठीक आहात. तर माझा व्हिडिओ वगैरे बघा तुम्ही व्यवस्थित. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक हॉरर स्टोरी घेऊन आलो आहे, भुताडकीची स्टोरी. भुताडकी ज्यांना ज्यांना ऐकायची असते त्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप असं स्वागत आहे. आज मित्रांनो मी तुम्हाला आहे ना एक माझ्यासोबतच घडलेली गोष्ट सांगणार आहे. मी लहान होतो ना तेव्हाची ही गोष्ट. तर चला मी माझी गोष्ट सुरू करतो, तर तुम्ही व्यवस्थित ऐका आता तिला आणि त्याची मजा घ्या. तर मी माझ्या गावाला होतो. मी म्हणजे मी आमची टोटल फॅमिली आमची सगळी गावाला गेली होती. एप्रिल महिन्याच्या सुट्ट्या होत्या. तर मी जास्त नाही म्हणजे असेल चौथी पाचवीला वगैरे असेल, हां चौथी पाचवीला असेल. आणि माहिती आहे ना तुम्हाला की गावाला आपण एप्रिल मे महिना काढल्यानंतर नंतर पावसाळा सुरू होतो. पावसाळ्या दिवसामध्ये आपल्या इकडे साताऱ्या साईडला पुढे डोंगरातून होळ्यामधून पाणी येत वगैरे येतं यायला चालू होतात. पहिला पाऊस वगैरे पडतो. पाऊस पाऊस चांगला पडला की खेकडा वगैरे लागतात आपल्याला रानामध्ये, जंगलात खेकडा वगैरे येतात. मग त्या पकडायला खूप मुलं जातात. तशी माझी पण खूप इच्छा होती की बाबा की मी म्हणजे असं जावं, खेकडा वगैरे पकडावं किंवा काय करावं. तर मग आहे ना तिथे काय होतं की मग एके दिवशी आहे ना माझे मी आजोबांना म्हणजे आजीला बोलतो की आजी आजी एक काम करणार, चल गं मला खेकडा खायचे आहेत, मग आपण खेकडा पकडूया खेकडा पकडूया. तर आजी म्हणते की नाही बाळा, माझ्याकडे आता बघ वेळ नाही, मला ते शेतातली कामं वगैरे आहेत ना, तिला शेतात थोडीफार काही कामं होती. आणि माझे एक आज म्हणजे आजोबा होते. मग त्या आजोबांना बोललो तर आजोबा पण नाही नाही बोलायला लागले, मला गुरांकडे वगैरे जायचं आहे असं तसं वगैरे. तर मी काय म्हणलं त्यांना, तुम्ही एक काम करा ना, मी तुम्ही गुरांकडे चाललायत ना तर मी पण तुमच्यासोबत येतो. आणि ते असे बंद गुरं म्हणजे असं वरच्या हाईटला वगैरेच घेऊन चालले होते त्यावेळेला. म्हणजे आपला जो जाताना का आपला डोंगराचा असा कटडा असतो त्या कटडा साईडला. मी बोललो तुम्ही तिकडे जा, बोललो मी इकडे पकडतो. तर तू कसा पकडशील? तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, एक मी एक जुगाड केला होता. ते आपली प्लास्टिकची एक थैली असते माहिती आहे तुम्हाला, प्लास्टिकची जाड थैली असते, पिशवी, जिच्यामध्ये आपण म्हणजे गावाला बाजार वगैरे घेऊन येतो किंवा का हां बाजार वगैरे घेण्यासाठी नाही का यूज करायचे पहिले जाड पिशवी. तुम्हाला आठवत असेल तर किंवा तुमच्याकडे यूज करायचं सांगा, नाही तर कापडी पिशवी असते आपल्या गावालाच. तर म्हणून त्या कापडी पिशवीने पकडलं, म्हणजे असं पूर्ण डोकं लावून वगैरे मी गेलो. ठीक आहे. तर बाबा बोलले ठीक आहे चालेल, पण मी काय खेकडा पकडणार नाही. का का पकडणार नाही? कारण ते माळ माळकरी होते आणि माळवाली लोक कसे असतात, ते लोक म्हणजे सहसा सगळे माळकरी नसतात, पण ते कसे रोज म्हणजे रोज सकाळी त्यांची पूजा वगैरे असं करायचे. त्यामुळे ते बोलले मी पकडणार नाही बाबा, तुला तुलाच पकडायला लागतील तुझ्या त्या. मग ठीक आहे बोललो मी पकडतो. तर काय होतं असंच मग मग आपलं चालू होतं, मी एक गोण घेतो, उचलतो आणि बाबांसोबत निघून जातो वरती डंग म्हणजे डोंगराच्या दिशेने. त्या डोंगराच्या दिशेने जातो, मग तिकडे बघतो तर मग हळूहळू आपलं सुरू होतं खेकडा बघणं वगैरे, तर मला दिसायला वगैरे लागतात. तर माझं खेकडा पकडणं म्हणजे काय होतं की बाबा एखाद्या दगडीखाली वगैरे असेल ना, तर छोट्याशा दगडीखाली आणि छोट्या छोट्या खेकडा, मग काय अशा एवढ्या मोठ्या खेकडा पकडणार नव्हतं. तर म्हणजे जेवढ्या माझ्या आपल्या हाताला लागतील अशा, म्हणजे मला पकडता येतील अशा.
अ, तर मग आम्ही मी काय करत होतो की एक एक दगड उचलून वगैरे हे करून वगैरे बघत होतो की खेकड कुठे दिसतंय का किंवा काय. तर मला असं खेकडा भेटायला लागलं होतं. तर मी आपलं ते प्लास्टिकची पिशवी टाकायचो तिच्यावरती, तिला पकडायचो आणि गोणीमध्ये टाकायचो. प्लास्टिक पिशवी पकडायचो आणि गोणीमध्ये टाकायचो. तर गोणीमध्ये टाकत होतो, असं आपलं काम माझं सुरू होतं. आणि थोडा वेळ काय होतं की थोड्या वेळामध्ये जे आपली ग- गुरं असतात ना, म्हणजे आपली गाय वासरू वगैरे जे असतात त्या थोड्या एका साईडला निघून म्हणजे एका दिशेला जातात. मग तेवढ्यामध्ये मग तिथून बाबा काय बाबा बघतात तिकडे, तर गुरं जरा लांब गेलेली असतात आमची. तर मग बाबा तिकडे जरा गुरांकडे जातात की त्यांना फिरवायला वगैरे किंवा हे करायला, त्यांच्यावर लक्ष ठेवायला वगैरे जातात. तर बाबा त्या साईडला गेले, कारण कसं लक्ष का ठेवायचं असतं, कारण की खाली शेतामध्ये ना भात वगैरे हे केलं ना तर तरवे वगैरे असे भाजलेले असतात. तर कोणी म्हणजे असं त्यावरती गुरांनी वगैरे पाय दिले ना तर लोकांचे म्हणजे ओरडायचे वगैरे, त्या म्हणजे तुमच्या आपल्यात पण ओरडतात, तुमच्या इथे पण ओरडत असतील की तरवा वगैरे जो भाजलेला असतो ना का त्यामध्ये. तर मग त्या मी आपला एका साईडला आपलं माझं माझं काम चालू आहे, मी काय तिकडे लक्ष नाही देत आपलं माझं मी. तर मी आलो जरा जाऊन, मग ते आपलं मग ते गेले तिकडे गुरांच्या इकडे आणि मी आपल्या इकडे खेकडा उचलतोय. थोडं नंतर काय झालं की मला ना समोरच्या साईडला आहे ना, म्हणजे असं डोंगरामध्ये तुम्हाला असे कप्पे कप्पे असतात, की असं थोडं ह्या साईडला थोडं उंचवटा, थोडं तिकडे उंचवटा, ह्या म्हणजे असं मधून पाणी जातं त्याच्या पलीकडचा भाग. तर मी बोललो यार त्या पलीकडच्या भागात जास्त खेकडे. मग तिकडे जाऊन मी ब- बघायला लागलो, उचलायला लागलो की खेकडं आणि टाकायला लागलो. नंतर मग इकडे बघतो, नंतर बघतो याला खेकड अं, म्हणजे इकडे खेकडा कमी झाला. मग परत तिकडे बघतो, तिकडे भरपूर खेकडं दिसले. परत तिकडे गेलो, असं तिकडे गेलो तर मग परत तिकडे खेकडं गायब व्हायच्या. तर परत ही मग बोललो अरे हे काय असं काय, बोललो इकडे काय. आणि त्यावेळी काय एवढी अक्कल नव्हती मला त्यावेळेला की म्हणजे आपण पाचवी सहावीचा हा म्हणजे सहा पाचवी सहावीचा पोरगा पकडावं, पाचवी सहावीच्या मुलाला काय अक्कल असते, म्हणजे एवढं तर सहसा काय समजत नाही. आणि मी मुंबईला वगैरे राहणारी, तर मुंबईला राहणाऱ्या मुलांना असं काय माहिती पण नसतं ना, म्हणजे सहसा माहिती असलं तरी काय ते फक्त आपल्या गोष्टी पुरत्या ते मर्यादित असतं. मग आपलं तिकडे बघतो तर तिकडे खेकडं, इकडे बघतो इकडे खेकडं. जिकडे ज्या दिशेला जाईल ना तिकडे खेकडच नाही, आणि जिकडे नाही तिकडे अं, दुसरीकडे भलतीकडे गेलो बा तिकडे म्हणजे ह्या इकडे आलो तर तिकडे खेकड, तिकडे गेलो तर ह्या साईडला खेकड. पूर्ण अक्षरशः मी हैराण झालो तिथे. आणि नंतर मग थोड्या वेळानंतर नंतर मग काय माहिती थोड्या वेळानंतर आपोआपच मला थोडंसं म्हणजे असं मी शुद्धीवर आलो. शुद्धीवर आलो तेव्हा मी बघतो तर काय मी असं डोंगराची एक अशी अशी म्हणजे अशी एक साईड होती की जिथून आहे ना ना धड मी लेफ्टला जाऊ शकत होतो ना राईटला जाऊ शकत होतो. सरळ वरती असं म्हणजे ना असं म्हणजे असं तो डोंगर ना असं एकदम उभा असा होता. आणि खाली बघितलं तर पूर्ण अशी खोल दरी दिसत होती मला. लिटरली सांगतो, माझी त्या टायमिंगला मजबूत घाबरलो होतो मी, खूप घाबरलो. घाबरल्यानंतर मग काय झालं, मी बोललो की कसं पण करतो इथून तर चढ चढलंच पाहिजे वरती. मी कसं पण देवाचं नाव करून राम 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 असं करत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत करत मग मी असं एका ह्याला पकड त्याला पकड असं म्हणजे पूर्ण वाकूनच मी कसा बसा कसा बसा कसा बसा तिथपर्यंत चढलो. आणि इकडून बघितलं तर आजोबा दिसून, आजोबा आवाज, बाबा इकडे आम्हाला हे करायला. तर बाबा काय काय बोलतच नाही, माझ्याकडे बघतात आणि फक्त हसतात, बघतात आणि नुसतं हसतात. मी म्हणलं अरे हे काय झालं.
म्हणलं, असं काय करतात बाबा, बोललो इकडे यायचं सोडून. आणि नंतर मग नंतर मग थोडा वेळ असं मी म्हणजे थोडं स्ट्रगलच करत होतो तिथे. कसा बसा कसा बसा आपला साईडला यायला लागलो आणि म्हणजे वरती चढलो शेवटी. तिकडून बाबांना बोललो, बाबा तुम्ही असं का केलं? तर बघतो ते बाबा इकडे नाही. म्हणजे मी राईट साईडला बघत होतो तर राईट साईडला बाबाच नाही, आणि लेफ्ट साईडला बघतो तर लेफ्ट साईडला बाबा इकडे, गुरांच्या इकडे. मग त्यावेळी थोडासा मग जरा हलकासा घाबरलो आणि मग मी पुढे पुढे गेलो. आम्हाला ब- सांग म्हणजे आजोबांना सांगितलं आणि खेकड्याची गोण माझ्याशी अं, पाठीवरच टाकली ती जे होतं त्या माझ्याकडे थोडाफार, ती पाठीवर टाकली. आणि नंतर मग इकडे बा बाबांकडे बाबांच्या दिशेला गेलो की बोललो, बाबा अहो, असं काय तुम्ही मला पहिले तिकडे दिसला, मग आता इथे इथे काय करताय? मी तिथं पडलो असतो तुम्हाला किती आवाज येतोय, मी त्या पार इथे खालती आतमध्ये वगैरे होतो, असं असं करून बोलायला लागलो. तर बाबांना जे समजायचं होतं ते बाबा समजले, पण बाबाला तिथे काहीच बोलले नाही. मला एक काम कर बोलले, थांब थांब थांब, चल आपण घर घर म्हणजे घरी जाऊ आपण. तर मग मी बोललो ठीक आहे बोललो. मग थोडा वेळ असं मी थोडा वेळ थांबतो जरा बाबांसोबत इकडे तिकडे चालतो. बाबा बोलले, आता मला सोडून कुठंच जायचं नाही बोललो, माझ्यासोबतच थांब. मग बाबांची आपली काठी घेऊन मी आपलं तिथं आपलं त्यांच्यासोबतच थांबलो. म्हणलं अहो खेकड खेकड बोललो, खेकडा वगैरे सोड आता, तू खेकडा पकडून पकडले असेल थोडा बस झालं. मग मी त्या खेकड्या आपल्या घेतल्या आणि मग घराच्या दिशेला आलो. आणि नंतर मग आजीकडे ती पिशवी दिली की बोललो हे जर खेकडं आणलं. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतं त्या पि- खे- पिशवीमध्ये काय निघालं असेल? लिटरली ती जेव्हा पिशवी अशी ओतली ना पूर्ण खाली, म्हणजे अशी गोवून आपली पिशवी म्हणजे अशी पूर्ण पॅक होती ना, खेकडा होता त्यामुळे, तर तिथे आल्यावर ती ओतली ना त्यावेळेला त्याच्यामध्ये मित्रांनो नुसता पाला पाचोळा भरलेला होता, त्यामध्ये एकही खेकड नव्हती. तर मी ते बघून थोडंसं हलकंसं घाब म्हणजे असं घाबरलो नाही, पण बोललो अरे माझ्या खेकडं कुठं गेलं, खेकडं कुठं गेलं. आणि मी लागलो इथे बोंबलायला, म्हणजे रडायला लागलो. तर रडायला लागलो तर आजी बोलली नाही नाही अरे राहू दे, पिशवीला होल पडला असेल मग त्यातून पडल्या वगैरे. तर मग ते सगळं झालं तिथे. मला तिथे पण काय समजलं नव्हतं एवढं काय वगैरे. तर मग नंतर मी मग असं आजी वगैरे बोलत होती, आजी म्हणजे अशी समोरच्या आजी होत्या त्यांना बोलत होती की अरे बाबा आज माझ्या नातवाला चकवा लागला वाटतं, काय गेला होता वरती इथं होळ्याच्या साईडला तिथं लागला तुला चकवा वगैरे असं असं बोलत होती. तर मला त्यावेळेला पण काय समजलं नव्हतं की नक्की चकवा म्हणजे काय असतो काय वगैरे, एवढं काय अक्कल नव्हती. पण नंतर नंतर हळूहळू मला समजलं की चकवा म्हणजे नक्की मला काय झालं होतं. तर चला, कशी वाटली तुम्हाला माझ्यासोबत ही घडलेली घटना? आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलात तर मला खूप बरं वाटेल. चला भेटू पुन्हा. आणि तुमच्या जवळची पण काही स्टोरी असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, माझा इन्स्टा I D तर मध्ये मध्ये येत होता, त्याच्यावरही तुम्ही मला सांगू शकता. तर चला या व्हिडिओला ठेवू इथपर्यंतच, पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.